मी सविता, वय पंचेचाळीस, एका मध्यमवर्गीय पण सुसंस्कृत कुटुंबातील गृहिणी. माझं आयुष्य बाहेरून पाहता परिपूर्ण वाटायचं. मोठं घर, आर्थिक स्थैर्य आणि प्रतिष्ठा होती. पण आतून मात्र सगळं रिकामं होतं. माझे पती व्यवसायात इतके व्यस्त की आम्ही एकमेकांशी केवळ आवश्यक गोष्टी बोलायचो. मुलं शिक्षणासाठी दूर गेली आणि त्या मोठ्या शांत घरात फक्त भिंती आणि एकटेपणा माझे साथीदार झाले. आरशात पाहिलं की अजूनही चेहऱ्यावर तरुणाईची झलक होती, पण डोळ्यांमध्ये ओढ होती, कुणीतरी आपल्याकडे मायेने बघावं अशी हळवी इच्छा. मी माझा वेळ समाजसेवेत घालवू लागले आणि शहराबाहेरच्या अनाथाश्रमात मदत करायची सवय लावली. रोज कॅबने जायचं आणि एके दिवशी माझ्या आयुष्यात तो आला, रोहन. साधारण अठ्ठावीस वर्षांचा तरुण, पण त्याच्या डोळ्यात जगाचा अनुभव आणि निरागसतेची झलक दोन्ही दिसत होती. पहिल्याच दिवशी त्याने विचारलं, मॅडम, सीट कम्फर्टेबल आहे ना? इतकं साधं वाक्य होतं, पण त्यात एक काळजी होती, जी मला घरात फार दिवसांपासून जाणवली नव्हती. प्रवास संपला, पण त्या प्रवासात निर्माण झालेला संवाद मनात राहिला. पुढच्या काही दिवसात मी जाणीवपूर्वक त्याच्याकडचीच कॅब बुक करू लागले. प्रवासातल्या त्या काही मिनिटात आमचं आयुष्य जणू थांबत असे आणि मी स्वतःला पुन्हा जिवंत वाटायचं. आम्ही बोलत असताना कधी वेळ कसा जायचा हे कळायचंही नाही. तो त्याच्या संघर्षाबद्दल सांगायचा. आई-वडील गमावलेले, जबाबदाऱ्या पेलणारा, स्वतःच्या स्वप्नांशी झगडणारा तरुण. आणि मी माझ्या मनातील रिकामेपण त्याच्यासमोर नकळत मांडत गेले. माझ्या शब्दांमध्ये कधी हसू, कधी हळवा आवाज होता आणि त्याच्या डोळ्यांत नेहमी ऐकण्याची तयारी. एके दिवशी ट्रॅफिकमध्ये गाडी थांबली असताना त्याने माझ्याकडे वळून पाहिलं आणि हसत म्हणाला, आज तुम्ही खूप छान दिसताय सविताजी. त्याच्या ओठांवरचं माझं नाव ऐकून मी क्षणभर गप्प झाले. कित्येक वर्षांनी कुणीतरी मला सविता म्हणून हाक मारली होती. फक्त एक ओळख म्हणून नव्हे, तर आपुलकीने. त्या दिवसानंतर माझ्या आयुष्यात काहीतरी बदललं. मी स्वतःकडे जरा वेगळ्या दृष्टीने पाहायला लागले. साडी घालताना रंगाचा विचार करू लागले. केसांमध्ये गजरा माळायला लागले आणि आरशात बघताना पुन्हा हसू लागले. माझं मन सांगू लागलं की अजूनही आयुष्यात भावना आहेत, अजूनही आपल्यात जिवंतपणा आहे. एका पावसाळी दिवशी अनाथाश्रमावरून परतताना मुसळधार पाऊस सुरू झाला. गाडी हायवेवर अडकली आणि रोहनने शॉर्टकट घेण्यासाठी एका झाडीच्या रस्त्यावर वळवलं. अचानक गाडी बंद पडली. बाहेर पावसाचा आवाज, आत शांतता. काही क्षण आम्ही दोघे काही न बोलता बसलो. मी खिडकीबाहेरच्या थेंबांकडे बघत होते आणि त्याने मला पाहत. त्या क्षणी सगळं शब्दांविना घडत होतं. त्याने विचारलं, सविताजी, तुम्ही खरंच आनंदी आहात का? त्या प्रश्नाने जणू कुणीतरी माझ्या आतल्या खोल तळाला हात लावला. मी हलक्या आवाजात म्हटलं, माहीत नाही. त्याने काही बोललं नाही, पण माझ्या हातावर हात ठेवला. तो स्पर्श कोणत्याही अर्थाने चुकीचा नव्हता. तो फक्त एका माणसाच्या दुसऱ्या माणसाला दिलेला आधार होता. त्या स्पर्शात मला एक शांतता आणि एक समजूत जाणवली.
पाऊस थांबला आणि गाडी पुन्हा सुरू झाली, पण त्या काही क्षणांनी माझं आयुष्य बदललं. पुढच्या काही दिवसात आमचं नातं अधिक खोल गेलं. नातं जे समाजाच्या चौकटीत बसत नाही, पण जे मानवी भावना ओळखतं. त्याच्याशी बोलताना मला स्वतःबद्दल नवा आत्मविश्वास वाटू लागला. त्याने मला दाखवलं की वय, परिस्थिती किंवा ओळख यांच्या पलीकडेही आयुष्यात उबदारपणा असतो, जर आपण तो स्वीकारायला तयार असलो तर. काळ पुढे सरकला. मुलं सुट्टीत घरी आली, घर पुन्हा भरलं, पण मनात मात्र रोहनची आठवण कुठेतरी हळूवार राहिली. तो आता माझ्या प्रवासाचा नियमित भाग नव्हता, पण माझ्या जगण्याचा अर्थ नक्कीच झाला होता. त्याच्यामुळे मी पुन्हा आत्मविश्वासाने चालायला लागले, स्वतःच्या आवडी जोपासायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला प्रेम करायला शिकले. माझे पती अजूनही कामात बुडालेले असले तरी मला आता राग येत नाही. मी समजून घेतलं आहे की काही रिकाम्या जागा आपण इतरांवर अवलंबून राहून नाही, तर स्वतःला ओळखून भरायच्या असतात. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा आजही मला तो दिवस आठवतो. तो शांत क्षण, तो स्पर्श, ती नजर. त्या क्षणी मला माझं हरवलेलं अस्तित्व परत मिळालं होतं. कदाचित हे नातं समाजाला समजणार नाही, पण माझ्यासाठी ते पवित्र होतं, कारण त्याने मला जिवंत केलं, स्वतःकडे परत आणलं. आता प्रत्येक सकाळी मी आरशात पाहते तेव्हा एका पंचेचाळीस वर्षाच्या स्त्रीचा चेहरा दिसतो, पण तिच्या डोळ्यात एक नवीन उजेड असतो. तो उजेड एका तरुणाने नाही, तर एका अनुभवाने दिलेला आहे. त्या अनुभवाचं नाव प्रेम असो वा आत्मशोध, माझ्यासाठी ते वळणावरचं सुख आहे, जे निषिद्ध नाही, तर नव्या सुरुवातीचं प्रतीक.